नमस्कार, MAVAL चोवीस तास मध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी महादेव वाघमारे. मावळचे कार्यसम्राट आमदार स्पोर्ट फाउंडेशन व बंटी अण्णा टकले यांच्या वतीने आयोजित मावळ तालुक्यातील सर्वात भव्य दिव्य अशी ही दहीहंडी. या दहीहंडीचं बक्षीस आहे नऊ लाख नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव रुपये आणि सलामी देणाऱ्या पथकासाठी प्रत्येक पथकाला नऊ हजार नऊशे नव्याण्णव रुपये. आणि या दहीहंडी निमित्त या ठिकाणी मराठी चित्रपट सृष्टीतील सहा अभिनेत्रींची उपस्थिती आहे. ही भव्य दिव्य तळेगाव दाभाडे नगर परिषद हद्दीतील मारुती मंदिर चौकामध्ये साजरी होणारी ही दहीहंडी, ह्या दहीहंडीचे आपण साक्षीदार व्हा. प्रत्यक्षात या ठिकाणी या दहीहंडीचं नियोजन काय आहे, या ठिकाणी असणारे जे प्रमुख पदाधिकारी आहेत त्यांच्याकडनं जाणून घेतोय. काय नाव तुमचं आणि मावळ तालुक्यातली सर्वाधिक म्हणजे नऊ लाख नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव रुपये बक्षीस असलेली ही दहीहंडी आहे, काय सांगाल?
नमस्कार, मी स्वप्नील ढोरके. आदरणीय मावळ तालुक्याचे लोकप्रिय युवा आमदार आदरणीय सुनील अण्णा शेळके स्पोर्ट्स फाउंडेशनच्या वतीनं आम्ही या ठिकाणी तळेगाव शहरामध्ये मावळ तालुक्यातील सर्वात मोठ्या दहीहंडीचं या ठिकाणी देखणं आयोजन या ठिकाणी आम्ही करणार आहोत. तर ह्याचे आयोजक आमचे सहकारी मित्र तळेगाव शहरातील एक युवा नेतृत्व आदरणीय मयूर उर्फ बंटी टकले यांच्या अध्यक्षतेखाली व त्यांच्या आयोजनाखाली आम्ही सर्व मित्रपरिवार या ठिकाणी आमदार सुनील अण्णा शेळके स्पोर्ट फाउंडेशन आयोजित भव्य दहीहंडी उत्सव या ठिकाणी उद्या साजरा करणार आहे. तर या निमित्ताने आम्ही मराठी चित्रपट सृष्टीतील अनेक नामवंत अभिनेत्री या ठिकाणी त्यांना प्रमुख आकर्षण म्हणून या ठिकाणी त्यांना बोलवले आहे. त्याच्यामध्ये मानसी नाईक असतील, माधवी निमकर असतील, जुई गडकरी, प्रिया मराठे, श्रुती मराठे अशा सारख्या या सिने मराठी सिनेसृष्टीतील नामांकित अभिनेत्री या ठिकाणी या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. तरी मावळ तालुक्यातील सर्व जनतेला व बालगोपाळांना आमची विनंती असेल की यांनी सर्वांनी या दहीहंडी उत्सवाचा आनंदामध्ये सहभागी व्हायचं आहे. धन्यवाद.
तर मावळ तालुक्यातील सर्वाधिक मोठी दहीहंडी ही तळेगाव दाभाडे नगर परिषद हद्दीतील मारुती मंदिर चौकामध्ये साजरी होत आहे आणि ही दहीहंडी साजरी होत असताना मावळ तालुक्यातील गोविंद भक्तांनी, श्रीकृष्ण भक्तांनी या दहीहंडी पाहण्यासाठी येण्याचं आवाहन करण्यात येत आहे. या दहीहंडीचं जे आयोजन आहे या ठिकाणी बंटी अण्णा टकले मित्र परिवाराच्या वतीनं होत आहे. तर पैलवान बंटी अण्णा टकले आहेत, आम्ही त्यांच्याकडनं जाणून घेऊ. काय सांगाल ह्या दहीहंडीचं विशेष म्हणजे सर्वांना आकर्षण लागलेलं आहे आणि मावळ तालुक्यातली सर्वाधिक मोठी दहीहंडी आहे आणि आमदार सुनील अण्णा शेळके स्पोर्ट फाउंडेशन म्हणल्यानंतर एक आगळं आणि वेगळं दिव्य देखणं असं आयोजन असणार आहे, काय सांगाल?
आमचं शक्तिस्थान आधारस्तंभ आदरणीय युवा आमदार सुनील अण्णा शेळके यांच्या माध्यमातून आम्ही स्पोर्ट्स फाउंडेशनच्या वतीने भव्य दिव्य अशी दहीहंडी स्पर्धा दहीहंडी साजरी करतोय. त्याच्यामध्ये आम्ही नऊ लाख नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव असं बक्षीस ठेवलेलं आहे आणि प्रत्येक सलामीसाठी आम्ही नऊ हजार नऊशे नव्याण्णव रुपये बक्षीस ठेवलेलं आहे. आणि बऱ्याच व वर्षांमध्ये तळेगावमध्ये दहीहंडी उत्सव हा झाला नाही, तर त्या माध्यमातून मग आम्ही आमदारांच्या माध्यमातून आम्ही हा दहीहंडी उत्सव घेतोय.
बरं, तर महायुतीच्या सरकारने दहीहंडी पथकातील जे गोविंदा पथकातील जे जवान आहेत त्यांच्यासाठी एक सुरक्षा कवच ठेवलेले आहे. जर जखमी झाले किंवा काही जर घटना झाली तर त्याला दहा लाखाचं सुरक्षा कवच ठेवलेले आहे. या संदर्भात काय सांगाल? महायुती सरकारचा हा निर्णय आहे
नक्कीच या निर्णयाचं आम्ही स्वागत करतो आणि दहीहंडी उत्सवाला या ठिकाणी मोठ्या स्वरूपामध्ये खेळाचा दर्जा देण्यासाठी जे राज्य सरकार प्रयत्न करते त्याचा आमचाही पा पाठिंबा आहे त्या सरकारला.
महायुती.
आणि आम्ही या ठिकाणी गोविंदा पथकांची जे येणारे गोविंदा पथक आहेत त्यांची योग्य प्रकारे काळजी घेण्याचं या ठिकाणी जर दुखापत त्यांना खेळादरम्यान झाली त्यासाठी आम्ही ॲम्ब्युलन्सची व्यवस्था या सगळ्या गोष्टींचा आम्ही आधीच नियोजन करून ठेवलेलं आहे.
बरं, वाहतुकीचं नियोजन कसं राहणार आहे? हा तळेगाव दाभाडे नगर परिषद हद्दीतील हा एकदम वर्दळीचा चौक आहे, मारुती मंदिर चौक, तर इथं नियोजन कसं असणार आहे आणि गोविंदा पथकाच्या ज्या गाड्या ज्या आहेत साधारण किती गोविंदा पथकाला तुम्ही पाचारण केलेलं आहे, बोलवलेलं आहे?
साधारण या ठिकाणी वीस ते पंचवीस गोविंदा पथकं या ठिकाणी येण्याचा आमचा मानस आहे. या ठिकाणी आमचं नियोजन बघून अनेक मुंबई असेल, लोणावळा असतील, अनेक आपल्या मुंबई शहरातले अनेक गोविंदा पथकं या ठिकाणी आम्हाला संपर्क साधत आहेत आत्तापर्यंत. आणि वाहतुकीच्या नियोजनासाठी आम्ही पोलीस प्रशासनाला ऑलरेडी या ठिकाणी पत्र दिलेलं आहे आणि आमचे स्वयंसेवकही त्यासाठी त्यांना सहकार्य करणार आहेत पोलिसांना. अशा प्रकारे
बरं, साधारण किती थर रचले जाणार आहेत दहीहंडी फोडण्यासाठी? असं आपलं जे आमदार सुनील अण्णा शेळके स्पोर्ट फाउंडेशन आयोजित भव्य दहीहंडी उत्सव आहे, यामध्ये बंटी अण्णा टकले मित्र परिवाराच्या वतीनं हे आयोजन होतं, याच्यामध्ये किती थर ठेवलेले आहेत?
या ठिकाणी उद्या आमचं मुख्य आकर्षण एक महिला पथक सुद्धा या ठिकाणी येऊन त्यांचा प्रात्यक्षिक खेळाचं दाखवणार आहेत. आणि या ठिकाणी आठ थरांपर्यंत दहीहंडी थर लावण्याचा मानस अनेक संघांनी या ठिकाणी बोलून दाखवलेला आहे. तर आपण आता उद्या खेळाच्या दरम्यानच आपल्याला सगळ्या गोष्टी स्पष्ट होतील.
बरं, साधारण किती वाजता पथकांचं आगमन होणार आहे आणि नागरिकांनी किती वाजता उपस्थित राहू?
साधारण संध्याकाळी चारच्या नंतर या ठिकाणी पथकं येण्यासाठी सुरुवात होणार आहे आणि चार नंतर संध्याकाळी आम्ही दहा वाजेपर्यंत या ठिकाणी सगळ्या येणाऱ्या जे बालगोपाळ पथकं असतील, जे दहीहंडी फोडण्यासाठी इच्छुक असणारे पथकं असतील, त्यांचा दहा वाजेपर्यंत आम्ही या ठिकाणी स्वागत करण्यासाठी उपस्थित राहणार आहेत.
मावळ तालुक्यातील तळेगाव दाभाडे नगर परिषद हद्दीतील मारुती मंदिर चौकातील ही जी भव्य दहीहंडी आहे, या दहीहंडीचं आकर्षण मावळ तालुक्यातील सर्वच बालगोपाळांना आहे आणि या ठिकाणी महिला पथक पण दाखल होणार आहे आणि बरेच पथकांनी आमदार सुनील अण्णा शेळके स्पोर्ट फाउंडेशन आयोजित भव्य दहीहंडी ही जी आहे पैलवान बंटी अण्णा टकले मित्र परिवाराच्या वतीनं आयोजन होत आहे. यासाठी सर्व स्तरामधनं उत्साह सुरू झालेला आहे. डेकोरेशनच्या बाबतीमध्ये म्हणलं तर काय डेकोरेशन केलेलं आहे आणि कशा पद्धतीनं डेकोरेशन, जिकडं पाहो तिकडं मावळ तालुक्यातली सर्वात मोठी दहीहंडी अशी चर्चा होते. काय सांगाल? आम्ही बंटी अण्णाला विचारतो, अण्णा काय सांगाल?
याच्यामध्ये मग फ्लेक्सच्या माध्यमातून आम्ही ॲडव्हर्टाईज केली असेल. बाकी मग विशेष आकर्षण म्हणजे महिला पथक आहे त्याच्यामध्ये, पुरुषांचं एक पथक आहे. मुंबईवरनं जी पथकं येणार आहेत ती प्रत्येक पथकं येतात आहे. परत पुणे शहरातून असेल, लोणावळ्यातून असेल, अशी बरेचशी पथकं येतात आहे. त्यांचा आम्ही मानधन आणि ट्रॉफी देऊन सत्कार करतो इकडे.
या दहीहंडीमध्ये विशेष म्हणजे मावळचे कार्यसम्राट आमदार सुनील अण्णा शेळके उपस्थित राहणार आहेत. त्याचबरोबर राजकीय क्षेत्रामधलं कोण कोण उपस्थित राहणार आहे?
साधारण आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व प्रमुख पदाधिकारी असतील हे या ठिकाणी, आजी माजी नगरसेवक जे काय असतील, तालुका अध्यक्ष त्या ठिकाणी आणि आमदार साहेब स्वतः या ठिकाणी बराच वेळ या ठिकाणी स्वतः उपस्थित राहून मग ते बाकी ठिकाणी आपल्या तालुक्यात असलेल्या दहीहंडी पथकांना भेटी देण्यासाठी की ज्या ठिकाणी लोणावळ्यामध्ये पण काही ठिकाणी आयोजन आपल्या लोणावळा शहरातील रहिवासींनी केलेले, त्या ठिकाणी आमदार साहेब इकडचा कार्यक्रम झाल्यानंतर सर्व ठिकाणी भेटी देणार आहेत.
तर अवश्य आपण मावळ तालुक्यातील सर्वाधिक मोठी दहीहंडी जी आहे तळेगाव दाभाडे नगर परिषद हद्दीतील मारुती मंदिर चौकामध्ये आमदार सुनील अण्णा शेळके स्पोर्ट फाउंडेशन भव्य दहीहंडी आणि आयोजन पैलवान बंटी अण्णा टकले मित्र परिवार, तर अवश्य या आणि या दहीहंडीचे साक्षीदार व्हा. मावळ चोवीस तास प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद.